सातत्यानं आपली सगळ्यांची मागणी आहे की एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वेतन मिळालं पाहिजे आणि आपली मागणी रास्त आहे आणि त्या मागणीसाठी सदाभाऊ खोत आणि मी सातत्यानं प्रयत्न करतोय. सतीश आणि त्यांची सगळी टीम माझ्याकडं सातत्यानं व्यवस्थितपणे मुद्देसूदपणे पाठपुरावा करते. बरोबर आतापर्यंत किमान 4 बैठका झालेल्या आहेत, त्यांची कुठेही पब्लिसिटी केलेली नाही, कुठेही त्याची चर्चा नाही, कुठं मीडियामध्ये त्याची बातमी नाही. परत उद्या किंवा परवा, उद्या मी आता जात नाही मुंबईला, परवा मंगळवारी किंवा बुधवारी परत आम्ही या विषयावरती सरकार दरबारी बसतोय. तुमचं सगळं गाराणं व्यवस्थितपणे सरकारकडे आम्ही मांडलंय. अधिकारी काही चुकीच्या पद्धतीनं सरकारला सातत्यानं माहिती देत आहेत. मागच्या बैठकीमध्ये एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी 418 कोटी रुपये पगारावरती खर्च होतोय असं सरकारसमोर आणलं आणि मग मी त्यांना म्हटलं की 418 कोटी जर पगार होत असेल तर 85,000 कर्मचारी आता महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याला जर भागिले केलं तर किमान 50,000 रुपये सरासरी सगळ्यांना पगार येतो. जर 50,000 पगार असेल तर मग आंदोलन करायची काय गरज आहे? आणि मग त्याची परत डिटेल सतीशकडून माहिती घेतली आणि त्याच्यामध्ये तफावत जवळपास 101 कोटीची तफावत होती. असे सगळे विषय आहेत की बऱ्याच अडचणीतून आपल्याला जावं लागतं. जे वरिष्ठ अधिकारी आहेत तेही कर्मचाऱ्यांच्या बाजूने नाही, ते सातत्यानं महामंडळ तोट्यात आहे, महामंडळ अडचणीत आहे, महामंडळ फायद्यात नाही असं सातत्यानं त्यांची ओरड आहे. आता महिला सन्मान योजनेमधून इतके मोठे प्रवासी वाढलेले आहेत. सरकारचा जर अनुदान बघितलं तुमचं, त्याच्यामध्ये प्रचंड मला वाटतं 4 पट ते अनुदान वाढले, तरी सुद्धा ही आकडेवारी चुकीच्या पद्धतीने दिली जाते. तर आता जाऊ दे त्यांचा विषय. आणि सरकारकडे हे म्हणणं मांडलं की तुम्ही याची सगळी जबाबदारी घेऊन सरकारनं यामध्ये काहीतरी योग्य निर्णय घ्यावा. दुसरा एक महत्त्वपूर्ण विषय आम्ही मार्गी लावतोय, 22 कोटी रुपये तुमचे टोल टॅक्सला जातात, त्यातले जवळपास 6 ते 7 कोटी हे महाराष्ट्र सरकारचे टोल आहेत आणि बाकीचे सगळे टोल आहेत ते केंद्र सरकारचे आहेत. माननीय उदय सामंत साहेब या सगळ्या विषयामध्ये लिडिंग करतायत, नेतृत्व करतायत. माननीय नितीन गडकरी साहेबांशी बोलणं झालं त्या दिवशी फोनवरून, तुमच्या अधिकाऱ्यांना तसा प्रस्ताव केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालय आहे त्यांना तो प्रस्ताव देण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. दादा भुसे साहेब या महाराष्ट्रातले सार्वजनिक बांधकामचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे हायवेचा सगळा विभाग येतो, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत, त्यांनाही प्रस्ताव द्यायला सांगितलं आहे. तो जर 22 कोटी रुपयाचा निधी वाचला तर मोठ्या प्रमाणात आपल्या महामंडळाला दिलासा मिळू शकतो. असे अनेक विषय घेऊन आपण सगळेजण पुढे चाललो आहे. तुम्हाला आम्ही 1-2 दिवसामध्ये या बाबतीमध्ये काही सूचना करेन, त्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांनी ताकदीनं या विषयामध्ये उतरायचं आहे, लक्ष घालायचं आहे.
ST बँकेच्या वेळेसही आम्ही तुम्हाला विनंती केली होती की तुम्ही सगळे ST कर्मचारी जर व्यवस्थितपणे पुढे आला तर आपण बँकेच्या माध्यमातून खूप मोठा परिवर्तन हे ST कर्मचाऱ्यांच्यामध्ये करू शकतो. परंतु तसा काही आपल्याला रिस्पॉन्स मिळाला नाही, आपण त्यामध्ये जिंकलो नाही. परंतु आपण आता सगळी परिस्थिती बघताय, काय परिस्थिती सुरू आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तुम्ही सगळे जाणकार आहात, तुम्ही रोज 100, 200, 500 लोक तुमच्या रोज संपर्कात येतात, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे. आता झालेल्या गोष्टी झाल्या, परंतु इथून पुढं ताकदीनं संघटितपणे आपण सगळ्यांनी पुढं जाण्याची आवश्यकता आहे. प्रश्न तर अनेक आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे तो वेतनवाढीचा प्रश्न आहे. तो प्रश्न आपण पहिल्यांदा हातामध्ये घेऊ आणि बाकीचे जे विषय आहेत, 240 दिवसांचा तुमचा जो विषय आहे पदोन्नतीच्या बाबतीमधला, अन्य काही विषय आहेत तर ते विषय आपण मार्गी लावू, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. परंतु तुमच्याकडून अपेक्षा हीच आहे की आम्ही अनेक आंदोलन राज्यामध्ये करतो, अनेक विषयामध्ये आम्ही हात घालतो, परंतु STच्या बाबतीमध्ये लोकांना म्हणतात की बाबा ह्यांनी STच्या लोकांना काही दिलं नाही. कारण तुम्हाला या सगळ्या गोष्टीची माहिती आहे की आपण जे आंदोलन केलं आणि आम्ही ज्या दिवशी थांबलो आंदोलनातून त्या दिवसापर्यंत तुम्हाला काय मिळालं आणि तिथून पुढं तुम्ही आंदोलन चालवलं त्यात तुम्हाला काय मिळालं हे सगळ्यांना माहीत आहे, परंतु ते लोकांच्यामध्ये जात नाही. आता आम्हाला त्याचं काय वाटत नाही. आम्ही आता सार्वजनिक जीवनात अनेक ठिकाणी काम करतो, अनेक विषय कुठं यश येईल कुठं अपयश येईल, पण आमचा हेतू स्वच्छ आणि प्रामाणिक असतो. ST कर्मचाऱ्यांच्या बाबतचा आमचा हेतू स्वच्छ आहे, स्पष्ट आहे, प्रामाणिक आहे आणि आम्हाला यातून काही मिळवायचं आहे, कामगारांच्याकडून काही मिळवायचं आहे, कामगारांची पिळवणूक करायची आहे आणि त्यातून आम्हाला काहीतरी स्वार्थ साधायचा आहे असा आमचा अजिबात हेतू नाही. सदाभाऊ आणि मी पूर्ण वेळ या कामासाठी देतोय. गेले 8-10 दिवस पूर्ण आम्ही याच विषयामध्ये मुंबईमध्ये आहे. परत आपलं जे आंदोलन तेव्हा कोकणात गेलो, माननीय उदय सामंत साहेबांना भेटलो, मुख्यमंत्री महोदयांशी बोललो आणि त्या दिवशी आपल्या वारी पण होती, वारकऱ्यांचं पण मोठं हाल झालं असतं आणि म्हणून आपण मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण एक चांगला निर्णय केला. तुमच्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आता ही बाकीची कृती समिती अमुक तमुक तो त्यांचा धंदा आहे, त्यांना पहिल्यापासून माहीत आहे नेमकं काय केलं पाहिजे, कर्मचाऱ्यांना बोलवण्यासाठी नेमकं काय करायचं, त्याच्या स्ट्रॅटर्जी सगळ्या त्यांच्याकडे आहेत. आपल्याकडे तसे काय आपल्याला करायचंच नाही, त्यामुळं आपण तशी आखणी करू शकत नाही. आणि त्याच्याकडे कुठला प्रस्ताव नाही, मिटिंगमध्ये कुठली चर्चा नाही. आपण जे ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना जे मिळतंय आणि ST कर्मचाऱ्यातली प्रत्येक गोष्टीची तफावत आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. शिपायाचा पगार किती आहे सरकारचा, इकडचा किती आहे, चालकाचा पगार तिकडचा किती आहे, इकडचा किती आहे, इकडे जे आपले अधिकारी आहेत त्या लेवलचा अधिकारी महाराष्ट्र सरकारमध्ये आहे त्याच्या पगारामध्ये किती तफावत आहे, याची पूर्ण आकडेवारी आपण सरकारला दिलेली आहे. म्हणजे असं काहीच नाही की बाबा आम्ही मोगम त्यांना काय मागतोय की अमुक अमुक पद्धतीनं जर तुम्ही यामध्ये आम्हाला वेतनवाढ करून दिली तर अशा अशा पद्धतीनं आम्ही सरकारसोबत राहू, सरकारला मदत करू आणि कर्मचाऱ्यांचं समाधान होईल, अशा पद्धतीनं आपला सगळा प्रयत्न सुरू आहे. मला 100% वाटतं की आपल्या या प्रयत्नाला येत्या काही दिवसामध्ये यश येईल, त्याबद्दल काही शंका असायचं कारण नाही.
परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतो. इतक्या मोठ्या संख्येनं कमी वेळामध्ये, मला वाटतं परवाच पूर्ण झालं की आपण सगळ्यांनी बसलं पाहिजे, तर तुम्ही आला. आता सदाभाऊंना आपण निरूपण नाही दिलं की बाबा अशी अशी मिटिंग आहे, पण मी त्यांना आता फोन करून सांगतो की असे सगळे पदाधिकारी आपले आले होते, त्यांच्याशी सविस्तर चर्चा झालेली आहे आणि आपण व्यवस्थितपणे या गोष्टीतून मार्ग काढू आणि तुम्हाला जेव्हा आम्ही सूचना देऊ तेव्हा तुम्ही ताकदीनं जिथं कुठं आपल्याला काही करायचं असेल तर तिथं तुम्ही सगळ्यांनी आलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.